इफेक्टिव्ह असं हे सोल्युशन आहे. या सोल्युशनमुळे तुमच्या केसातील कोंडा निघून जाणार आहे. तुम नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये तुमच्या केसांना येणारे जे प्रॉब्लेम आहे, तुमचे केस गळत असतील, तुटत असतील, त्याचबरोबर तुमचे केस वारंवार चिकट होत असतील, तुमचे केस एकदम असे निर्जीव झालेले असतील, तर त्यासाठी अत्यंत साधा सोपा या ठिकाणी एक आपण सोल्युशन बनवणार आहोत. तर या सोल्युशनचा वापर तुम्ही आठवड्यातून तीन वेळेस केल्यानंतर तुम्हाला एका आठवड्यामध्ये खूप सारा तुमच्या केसामध्ये बदल झालेला जाणवणार आहे. अगदी एका वापरानंतरच तुमचे केस एकदम छान होणार आहेत, तुमचे केस एकदम स्मूथ आणि शायनी देखील होणार आहेत. तर त्यासाठी या इथं मी पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर ते पाणी थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण दोन पदार्थ ॲड करणार आहोत. तर सुरुवातीला आपण पहिला घटक ॲड करूया. तर त्याच्यामध्ये आपण एक चमचा, मोठा एक चमचा चहा पावडर टाकायची आहे. ही जी चहा पावडर आहे ती अश्वगंधायुक्त आहे. जर तुमच्याकडे ही नसेल तर तुम्ही साधी वापरली तरी चालेल. तर या इथं आता पाण्याला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर साधारणतः तीन ते चार मिनिट आपण कमी गॅसवरती हे पाणी व्यवस्थित उकळून घेऊया, म्हणजे निम्म होईपर्यंत आपण हे उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भेटूया. तर या इथं आपलं चहाचं पाणी तयार झालेलं आहे. तर ते आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस ॲड करायचा आहे. तुम्ही तुमच्या केसाच्या क्वांटिटीनुसार ॲड करू शकता. जर तुम्हाला ॲड करायचं असेल तरच करा, नसेल करायचं तर नाही केलं तरी चालेल. आणि त्यामध्ये आपण जो कुठला शॅम्पू वापरत असाल तो आता यामध्ये ॲड करायचा आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या पाण्याने आपले केस आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. असं तुम्ही आठवड्यातून दोन वेळेस करा, तीन वेळेस केला तर पटकन रिझल्ट तुम्हाला जाणवेल. आणि अत्यंत इफेक्टिव्ह असं हे सोल्युशन आहे. या सोल्युशनमुळे तुमच्या केसातील कोंडा निघून जाणार आहे. तुमचे केस गळत असतील, तुटत असतील, ड्राय झालेले असतील, फ्रीजी झालेले असतील, तर या सर्व समस्यांवरती अत्यंत साधा सोपा आणि रामबाण असा हा उपाय आहे. तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा अशा उपायासोबत. तोपर्यंत
सर्वांना बाय बाय.